आगामी काळात शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवण्याची हिंमत करू नये यासाठीच आम्हाला पोलिसी खाक्याची भीती दाखवली गेली असली तरी यापुढे कितीही वाईट परिस्थिती आली तरी पाणी, कर्जमाफी, हमीभाव आदी प्रश्नावर गप्प राहणार नाही असा निर्धार नेवाशाचे माजी आमदार शंकरराव गडाख यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी रास्ता रोको केला म्हणून नाही तर सुडबुद्धीचे राजकारण म्हणून आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी पोलिसांना थेट बेडरूमपर्यंत जा पण त्याला बेड्याच ठोका असा आदेश दिल्यानेच माझ्या घराची झडती झाली असा थेट आरोप माजी आमदार शंकरराव गडाख यांनी केला. मुळा एज्युकेशन संस्थेबाबत हरित लवादाचा निर्णय, गडाखांचे अटक वॉरंट प्रकरण आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोनेत झालेल्या मेळाव्यात गडाख यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. नगरचा गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे एक प्रकारे गुंडांचीच टोळी आहे असा आरोप करून गडाख म्हणाले की सर्च वॉरंट नसताना गुन्हे अन्वेषण पथकानं बंधू प्रशांत आणि विजय यांना आरोपींप्रमाणे वागणूक दिली. वडिलांना पोलिसी खाक्या दाखवला. आम्हाला मानसिकदृष्ट्या उद्ध्वस्त करण्याचा हा प्रकार आमदार मुरकुटे यांच्या इशाऱ्यावरूनच झालाय. नगरच्या कैलास गिरवले यांच्या मृत्यूमागे गुन्हे अन्वेषणाचाच हात आहे. लोकसभा निवडणूक प्रचाराबाबत लवकरच तुमच्या मनातला निर्णय घेतला जाईल असं ते म्हणाले.
तो शंका घ्यायला वाव आहे. जो अधिकारी आला होता त्याच्या बाबतीत मी आपल्या सगळ्यांना सांगितलं की कशा पद्धतीचा अधिकारी तो आहे. शंका घ्यायला वाव आहे की अशा पद्धतीने खाक्या दाखवायचा आणि परत आंदोलन करायची हिंमत होता कामा नये, याच्याकरता हे सगळं षडयंत्र रचलं गेलं आहे असं मला वाटतं. की आपल्याला, तुम्हाला आणि विशेषतः मला एक संदेश दिलेला आहे यांनी. तो संदेश स्पष्ट आहे की आमच्या नादी लागू नका, नाही तर पोलिसांकरवही तुमच्यावरती कारवाई केली जाईल. आणि मलाही त्यांना आज संदेश द्यायचा आहे की माझ्यावरती किती प्रसंग आला तरी देखील मी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या करता काही भोगण्याकरता तयार आहे, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता मी सदैव तुमच्या बरोबर राहणार आहे. आज.
कारभारी जावळे, दादासाहेब चिमणे, शरद वाघचौरे, नानासाहेब तुवर, बजरंग तुपे, अनिल मते, भैयासाहेब देशमुख यांची भाषणं झाली. सर्वांनी आमदार मुरकुटे यांच्यावर निशाणा साधला. मुंह में राम बगल में छुरीप्रमाणे कृत्य करणाऱ्या आमदारांचा कपाळी बुक्का आणि गळ्यातील तुळशीची माळ म्हणजे नौटंकी असल्याची टीका युवकांनी केली. News reporter Firoz Shaikh, S nine media, Nevasa.